नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई शहरातील भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेच्या श्री खोलेश्वर माध्यमिक विद्यालयात पाचवी ते सातवी वर्गाच्या स्नेहसंमेलनानिमित्त समूह नृत्य स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ पत्रकार तथा केंद्रीय कार्यकारिणी सदस्य रामभाऊ कुलकर्णी, तर उद्घाटक म्हणून प्रसिद्ध साहित्यिक अभिजित जोंधळे यांची, तर व्यासपीठावर शालेय समितीचे अध्यक्ष डॉक्टर अतुल देशपांडे, मुख्याध्यापक बाबूराव आडे, तसेच परीक्षक म्हणून शालेय समितीच्या सदस्या नभा वालवडकर, सुचिता देशपांडे, निलिमा क्षीरसागर, तसेच संमेलन प्रमुख विलास ठाकूर, सह संमेलन प्रमुख सपना डुकरे यांची उपस्थिती होती. यावेळी प्रास्ताविक लक्ष्मी घुगे यांनी करत अधिक माहिती दिली आहे.
स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने विद्यालयामध्ये विविध मंडळाअंतर्गत वैयक्तिक व सांघिक स्पर्धांचे आयोजन केले गेले. त्यातूनच हार पचवून जिंकण्याची जिद्द आपण शिकलो, तर विजयाच्या जल्लोषालाही संयमाची किनार असावी हेही आपण शिकलो. त्या स्पर्धांच्या मालिकेतील शेवटची स्पर्धा म्हणजे समूह नृत्य स्पर्धा, ज्यात विद्यार्थी, पालक व शिक्षकांचाही उत्साह अशा उंचीवर पोहोचलेला असतो की ज्याचे आपण मापन करायला फूटपट्टी देखील कमी पडते.
यावेळी पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी बहारदार नृत्याचे सादरीकरण केले. यात देशभक्तिगीते तसेच विविध गीतावर सादरीकरण करण्यात आले. या कार्यक्रमाचे कौतुक करून अभिजित जोंधळे यांनी सर्वांचे अभिनंदन केले.
या शाळेत येता आलं, ही माझी शाळा आहे. खूप उत्साहानं तयार होऊन वेशभूषा करून आलेली मुलं बघितल्यानंतर खूप आनंद वाटतोय. तुम्हाला एकच सांगतो की आयुष्यामध्ये नृत्य स्पर्धा असो, अभ्यासाची स्पर्धा असो, स्पर्धा परीक्षा असो, खेळाची स्पर्धा असो, तीन गोष्टी मित्रांनो निश्चित मनात घर करून ठेवा. पालकांनी तर विशेष ऐकावं की कोणत्याही स्पर्धेला जाताना तयारी अशी करा की मी ती स्पर्धा जिंकणारच. इतकी मेहनत करा, इतके प्रयत्न करा की स्पर्धेमधलं सादरीकरण होताना मी ही स्पर्धा जिंकणार असं तुम्हाला वाटलं पाहिजे. स्पर्धा झाल्यानंतर इतर स्पर्धक नेमकं नवीन काय करतायत, जे मला सुचलं नाही ते त्यांना काय सुचलंय हे पाहण्यासाठी आणि त्याचा आनंद घेण्यासाठी पूर्णवेळ ती स्पर्धा पहा. आणि अत्यंत महत्त्वाचा तिसरा मुद्दा, ही स्पर्धा झाल्यानंतर, स्पर्धा झाली, बक्षीस झालं, मग मनामध्ये असा विचार करा की या स्पर्धेच्या निमित्तानं मी नवीन काय शिकलो.
प्रत्येक वर्गाच्या शिक्षकांनी अतिशय सुंदर नृत्य विद्यार्थ्यांचे सादर केले. यात विद्यार्थ्यांनीही बहारदार कार्यक्रम यशस्वी करताना विविध कला सादर केल्या. यावेळी उपस्थित असलेले ज्येष्ठ पत्रकार रामभाऊ कुलकर्णी यांनी सर्वांचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
आणि म्हणून एक आनंदाचा क्षण आहे आणि स्नेहसंमेलन याचा अर्थच असा आहे की एकमेकाच्या जीवाचं मिलन, स्नेह वाढवावा, सद्गुणाला वाव मिळावा आणि भारतीय शिक्षण प्रसारक संस्था या सर्व सद्गुणाची प्रेरित असून खोलेश्वर माध्यमिक शाळा त्यापैकीच आहे की लहानपणापासून विद्यार्थ्यांची जडणघडण करताना त्याच्या अंगी असलेल्या सुप्त गुणाला वाव मिळवून देण्यासाठी आमच्या इथं शाळेचं व्यवस्थापन, शाळेचे शिक्षक आणि शाळेच्या ताई सर्व अविरत परिश्रम घेत असतात. वार्षिक संमेलन सुरू होत असताना अनेक सामूहिक नृत्य या ठिकाणी होत आहेत. आपल्या सर्वांना माहिती की जगाच्या पाठीवर या देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये 22 तारखेला जो मंगलमय क्षण आपण पाहिला की रामलल्लाची मूर्ती प्रतिष्ठापना अयोध्येमध्ये झालेली आहे आणि म्हणून तेव्हापासून सारे भारतीय या ठिकाणी एका आनंदाच्या उधाणात आहात.
यावेळी काही वर्गांनी शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या 350 वर्षानिमित्त विविध कला नृत्य प्रकार सादर केल्या, तर श्रीरामावर आधारितही नृत्यांचे सादरीकरण करण्यात आले. यावेळी परीक्षक म्हणून उपस्थित असलेल्या सुचिता देशपांडे यांनीही कौतुक करून सर्वांना शुभेच्छा दिल्या.
खरं तर आत्तापर्यंतचे तुमचे जे सादरीकरण बघितले आणि त्या सादरीकरणाने आम्हाला आमच्या भूतकाळात म्हणजे आमच्या बालपणामध्ये नेलं आणि परत एकदा आम्हाला आमच्या बालपणाची आठवण करून दिली. खरोखरच खूप आनंद वाटतो. दुसरं असं की या शाळेनी सादरीकरणांसाठी ज्या ज्या काही थीम ठेवलेल्या आहेत, म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील सण समारंभ किंवा आपल्यासमोरील आदर्श पुरुष जसे की राम, शिवाजी महाराज अशी थीम ठेवून त्या पद्धतीचे जे नृत्य आपल्यांवरती आपल्या शिक्षकांनी अत्यंत परिश्रम घेऊन ते जे सादरीकरण बसवलेले आहेत, त्याच्या मागचा उद्देश हा असतो की ज्या आदर्श पुरुषांमधले गुण किंवा आपले सण समारंभ, आपल्या संस्कृतीची जतन, जोपासना आणि आदर्श जे आहेत त्यांचे गुण आपल्यामध्ये यावेत. आपणही आपल्या भावी आयुष्यामध्ये तशा पद्धतीचा एक आदर्श पुरुष, एक भारताचा आदर्श नागरिक बनावं असा त्यामागचा उद्देश असतो.
या कार्यक्रमाचे सुंदर नियोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन सतीश वांगे, मुंडे मॅडम व प्रेमल खंडागळे यांनी केले. स्वागत व परिचय मोहिनी बर्दापुरे यांनी तर आभार ज्ञानेश्वरी नेवल यांनी मानले. यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.